श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यंदा श्रावणात पाच सोमवार असणार आहेत. यावेळी बहात्तर वर्षानंतर श्रावण महिन्यात हा दुर्मिळ योगायोग तयार होत आहे. विशेष म्हणजे श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारी होत आहे. सनातन हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात शंकर आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. आता श्रावणात बहात्तर वर्षांनी आलेला योगायोग काय आहे? तर श्रावणाची सुरुवात सोमवारी होणं हे शुभ मानलं जातं, कारण भगवान शंकराचा वार सोमवार आहे. तर बहात्तर वर्षापूर्वी म्हणजे दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्नमध्ये श्रावणाची सुरुवात झाली होती. आता इतक्या वर्षांनी हा योग जुळून आला आहे, त्यामुळे हे शुभ मानले जात आहे. कधी आहेत सोमवार? पहिला सोमवार पाच ऑगस्ट, दुसरा सोमवार बारा ऑगस्ट, तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्ट, चौथा सोमवार सव्वीस ऑगस्ट आणि पाचवा सोमवार दोन सप्टेंबर. पहिल्या सोमवारी या मुहूर्तावर भगवान शंकराची पूजा करा. अमृत मुहूर्त सकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांपासून सकाळी सात वाजून वीस मिनिटांपर्यंत. शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून दोन मिनिटांपासून सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आणि सायंकाळी पूजेचा मुहूर्त पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. अशी करा महादेवांची पूजा. सोमवारी सकाळी आंघोळ झाल्यानंतर पूजागृहात किंवा शिवमंदिरात जाऊन सर्वप्रथम भगवान शंकराला पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर चंदन, अक्षदा म्हणजे तांदूळ, बेलपत्रासह सर्व पूजेचे साहित्य एक एक करून अर्पण करावे. दरम्यान शिवमंत्राचा जप करावा. ओम नमः शिवाय, ओम शंकराय नमः, ओम महादेवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम श्री रुद्राय नमः, ओम नीलकंठाय नमः. सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर शिवलिंगाची अर्धी परिक्रमा करावी. नंतर भगवान शंकराला नमस्कार करून बसावे. त्यानंतर शिवचालिसाचे पठण करावे. मग सोमवारची व्रतकथा वाचावी. शेवटी तुपाचा दिवा लावावा किंवा कापूर जाळून भगवान शंकराची आरती करावी. शेवटी पूजेदरम्यान झालेल्या चुकांसाठी क्षमा मागावी. त्यानंतर मनोकामना पूर्ण करण्याची विनंती भगवान शंकराला करावी. श्रावण सोमवार का महत्त्वाचे असतात? तर वैवाहिक जीवनातील अडथळे, संतती सुख, आर्थिक लाभ, रोग यापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण सोमवारचे व्रत खूप फायदेशीर मानले जाते. भगवान शिवाच्या या आवडत्या महिन्यात वैवाहिक स्त्रिया सौभाग्यासाठी संपूर्ण सोमवार हे व्रत करतात. अशा प्रकारे आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.